भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदावरती आहात अनेक वर्ष झालं आपलं खूप मोठं योगदान आहे आणि आपलीच प्रेरणा घेऊन आमच्या बार्शी तालुक्याचे आदरणीय राजभाऊ राऊत साहेब यांनी गेली अनेक वर्ष खूप मोठं काम केलेलं आहे गेल्या अडीच वर्षामध्ये जवळपास चार हजार कोटीपेक्षा अधिक मोठा निधी आणून बार्शी तालुक्याचा ता खूप मोठा विकास केलेला आहे परंतु काही कारणास्तव निसळता पराभव झाला तर येणाऱ्या काळामध्ये राजभाऊ राऊत त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काही प्रयत्नरत आहात का बार्शी तालुक्यातील जनतेची तशी इच्छा आहे राजकारणामध्ये हार जीत ही काही नवीन नाही हरलो आणि अनेक निवडणुका जिंकलो फक्त माणसाचा कार्यकर्ता कधी मिळाली नाही आणि राजा भोरा सारखा कार्यकर्ता पराभावना खचून न जाणारा कार्यकर्ता आहे आता आपण बघितलं असेल की एक्कावन एक हजार सदस्य पराभव झाल्याच्या सुद्धा बारशे तालुका जनता पार्टीच्या करणं हे काही फार हे नाही आहे त्याचा अर्थच त्यांची जी सक्रियता आहे ती सक्रियता दर्शवती आणि भारतीय जनता पार्टी चांगल्या कार्यकर्त्याकडे नजर ठेवून असते आणि जेव्हा सुद्धा संधी मिळेल त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला जरूर लावलं जातं मी स्वतः त्यांना अत्यंत जोडून होतो मुद्दाम मी प्रस्ताव आकडा करून त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आले हो। आणि कार्यकर्त्याचा संच बघितला मला असं वाटतं की त्यांच्या राजकीय भविष्यावर कुठल्याही प्रकारचं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची गरज नाही राजकारणात भविष्य त्यांना चांगलं आहे आणि पार्टी जरूर त्यांची दखल घेईल असं मला स्वतःला वाटतं कारण गेल्या बहुनी जी आगामी कामाचा आराखडा तयार केलेला होता त्यामध्ये तीर्थक्षेत्र असेल बार्शी तालुक्यामध्ये विविध भागात एम आय डी शी असतील तर त्या निधीच्या बाबतीमध्ये आणखीन थोडीशी सक्रियता वाढण्यासाठी कुठेतरी पदावर असणं गरजेचं आहे असं वाटत नाही का एक गोष्ट लक्षात घ्या जरा दोन महिने चार महिने अजून जाऊ द्या ज्याला निवडून दिलं ना त्यांचं तर आता यांच्या मुकाबल्यात एक वर्ष वारता निधी मोजा राजाभाऊ ना निवडून दिल्याच्या नंतर पहिल्या एक वर्षामध्ये बार्शी विधानसभा मतदारसंघासाठी काय आणलं आणि आता राजाभाऊ राऊत आमदार नसताना बार्शी मतदारसंघासाठी काय आलं याची तुलना करणारी आपली जनता आहे मतदार इतका भोळा नाही आहे आणि मग वर्षभराच्या बाद लोकांच्या लक्षात येईल की आपली केवढी मोठा आणि जर आपल्याला या ठिकाणी पुन्हा नव्यानं या ठिकाणी जिल्ह्याच्या तालुक्याच्या विकासासाठी दोन्ही सरकार आपलं असल्याच्या नंतर तर या ठिकाणी काही आणायचं असेल तर राजापुराव सरकार कार्यकर्ता आणि अशा कार्यकर्त्याला पार्टीनं पुढं करावंच लागणार आहे मी स्वतः त्यांचा समर्थ आहे तुम्ही चिंता करू नका पुढचं भविष्य राजापुरुज सांगत